तर नमस्कार मंडळी, आज आहे आमच्या गोवळकर भावकीची पावसाळ्याची राखण. तर आज आता त्यांचा जाप चालू आहे. हे बघा रखवालीचा. आणि आता नारळ फोडायला घेतलं नाही आमच्या मानकरांनी. तर मंडळी, आज या राखणीला हे बघा. तर आता आमचे रोहित आणि युवराज भाऊ कोंबडी साफ करतायत आणि इकडे युवराज कोंबडी मस्त फ्राय करायला आला आहे बघा चुलीवरती. युवराजचा मोठा वाटा याच्यामध्ये. नंतर रोहितने कोंबडी साकटाला घेतली, साकट्यावरती बारीक करायला बघा. नंतर इकडे वाटे केले गेले 10 जणांचे. भावकीतील 10 घर आहेत तर 10 वाटे लावले गेले बघा समोर. तर कशी वाटली व्हिडिओ?